नमस्कार मित्रांनो, आपले Tech and Education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलवर अजूनपर्यंत काही उमेदवारांनी कास्ट चेंज केली नाही, तसेच नॉन क्रिमिनल चेंज केले नाही, तसेच काहींचे ड्रॉप कॉपी अजून देखील आहे. अशा उमेदवारांना पुढील आठवड्यापासून मुदतवाढ मिळणार आहे. ही मुदतवाढ कोणत्या ठिकाणी मिळेल याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये असेल. तसेच काही जिल्ह्यातील रिक्त पदांचा तपशील सुद्धा या व्हिडिओमध्ये असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर फॉर्म अपडेट करण्यासाठी अनेक वेळा संधी देण्यात आली, तरी देखील अनेक उमेदवारांचे फॉर्ममध्ये चुका आहेत. त्या चुका दुरुस्त करण्यासाठी ही शेवटची संधी म्हणून विभागनुसार पवित्र पोर्टल मदत केंद्र उभारण्यात येणार आहे. यामध्ये उमेदवारांनी जाऊन आपल्या फॉर्ममध्ये ज्या काही चुका असतील त्या दुरुस्त करून घ्याव्यात, अशी सूचना देखील पवित्र पोर्टलला लवकरच अपलोड होईल व सोमवारपासून म्हणजे पुढील आठवड्यातील सोमवारपासून ही सुविधा चालू राहणार असून 5 दिवस ही सुविधा उमेदवारांना मिळणार आहे. या दिवसामध्ये जाऊन उमेदवार केव्हाही आपल्या फॉर्ममध्ये असलेली चूक दुरुस्त करू शकता. यामध्ये कास्ट चेंज करणे, नॉन क्रिमिनल अपडेट करणे, त्यानंतर फॉर्म सर्टिफाय करणे अशा प्रकारचे ज्या काही चेंजेस असतील त्या चेंजेस या सुविधा केंद्रामध्ये करून मिळणार आहेत. त्यामुळे उमेदवारांनी आतापर्यंत काही चुका असतील तर या दिवसामध्ये करून घ्याव्यात, अशी देखील सूचना पवित्र पोर्टलला लवकरच अपडेट होईल. मित्रांनो, या सुविधा फक्त 7 केंद्रांमध्ये मिळणार आहे. त्यासाठी स्वतःच्या वैयक्तिक लॉग इनला हे लॉग इन मिळणार नसून आपल्याला सुविधा केंद्रावर जाऊन आपल्या फॉर्ममध्ये दुरुस्ती करायची. यामध्ये नाशिक, मुंबई, पुणे यासारखी अनेक 7 जिल्हे आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण आपल्या फॉर्ममध्ये दुरुस्ती करू शकता. यासाठी 21 जानेवारीपासून तुम्हाला ही सुविधा मिळणार असून 5 दिवसांसाठी ही सुविधा लागू असणार आहे. त्यामुळे ज्या मुलांचे अजूनपर्यंत काही प्रॉब्लेम असतील अशा मुलांनी जाऊन आपला फॉर्म सर्टिफाय करून प्रिंट काढून घ्यावी. मित्रांनो, पुढील महत्त्वाचा अपडेट तो म्हणजे पवित्र पदभरती संदर्भात. यासाठी व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित करण्यात आले असून ही व्हिडिओ कॉन्फरन्स 19 जानेवारी रोजी होणार आहे. यामध्ये कालबद्ध कार्यक्रमाची अंमलबजावणी कुठपर्यंत आली, तसेच बिंदुनामावली, रोस्टर अपडेट व पवित्र पोर्टलला किती जागा अपलोड झाल्या याविषयीची चौकशी होणार आहे. तसेच अन्य विषयांवर देखील यामध्ये चर्चा केली जाणार आहे. ही VC खूप महत्त्वाची असून यापुढे शिक्षक भरतीला खूप मोठ्या प्रमाणावर वेग येताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे ही व्हिडिओ कॉन्फरन्स आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाची असणार आहे. मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे काही रिक्त पदे आहेत त्याविषयी आता थोडक्यात जाणून घेऊया. यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 991 रिक्त पदे उपलब्ध आहेत, परंतु अतिरिक्त शिक्षक 555 झाल्यामुळे भरतीसाठी केवळ 436 पदे रिक्त राहतील. त्यामुळे SEBC वर्गासाठी असलेली 628 पदे ही कमी होणार असून ती केवळ 70 ते 75 असण्याची शक्यता आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये 1478 रिक्त पदे असून त्यामध्ये सर्वाधिक रिक्त पदे ही ओपनसाठी म्हणजे 725 असून त्यानंतर SEBC म्हणजे मराठा आरक्षणसाठी 236 आहे व त्यानंतर अनुसूचित जातीसाठी 236 तर भजकसाठी 107 पदे रिक्त आहेत. अशा पद्धतीने ही पदे पवित्र पोर्टलला अपलोड होतील. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच तुमच्या काही शंका असतील त्या देखील सांगा, जेणेकरून त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून एज्युकेशन क्षेत्रातील व शिक्षक भरतीशी रिलेटेड महत्त्वाचे अपडेट आपणापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.